हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज होती अष्टमी आणि आमच्याकडे सुद्धा अष्टमीला उपवास करतात. तर हा एक निरंकार उपवास असतो, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम फक्त फराळाचंच करावं लागतं. तर या ठिकाणी माझी अंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि सर्व घर वगैरे स्वच्छसुद्धा झालेलं आहे आणि माझी पूजासुद्धा झालेली आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, आज मस्तपैकी सर्व देवाचे भांडे आहेत ते सर्व स्वच्छ घासून घेतलेले आहेत आणि पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर हे जे साईडला फोटो दिसत आहे हा आसरा मातेचा आहे, ही आमची कुलदैवत आहे. तर ह्या फोटोलासुद्धा मस्त स्वच्छ पुसून हार वगैरे घालून याची पूजा केलेली आहे. आणि आता यानंतर मी फराळाचं करायला घेणार आहे. तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे अष्टमीला काय काय करतात ते सुद्धा सांगा. तर आता मी जात आहे किचनमध्ये. माझ्या मुलांची सुद्धा आंघोळ वगैरे झालेली आहे, त्यांनासुद्धा खेळायला बसून दिलेलं आहे. तर या ठिकाणी आता मी किचनमध्ये जाणार आहे. तर माझी उसळीची वगैरे सगळी तयार झालेली आहे. या ठिकाणी आलू वगैरे उकडून ठेवलेले आहे. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा शेंगदाण्याच्या कुटसाठी भाजून ठेवलेले आहे. आणि हा पहा, हा साबुदाणासुद्धा मी सकाळी आठ वाजताच टाकला होता भिजत. तर आता साडे अकरा वाजलेले आहेत. तर हा मस्त फुगलेला आहे. तर आता मी करायला घेणार आहे उसळ. तर आज माझ्या मुलांसाठी मी फक्त पोळी आणि वरणच बनवलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, माझ्या मुलांना सुद्धा जेवायला दिलेलं आहे आणि ते जेवत नाही, फक्त त्यांना टोमॅटो केचप दिलेला आहे तर तोच खात आहे. तसंही लहान मुलांना टोमॅटो सॉस खूप आवडते आणि ते पहा कसं बोटानं चोखत आहे आणि पोळी तशी तशीच आहे त्यांच्या ताटामध्ये. परंतु असो, त्यांना आतापासून स हाताने खायची सवय लावलेली आहे, त्यामुळे दोघेही एकमेकांचं पाहून हाताने खातात आणि शिवाय पोळीचे तुकडेसुद्धा करतात. तर पहा, आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे की आरव आणि ओजस स्वतः हाताने पोळीचे तुकडे करून कसे खातात. ते पोळी खूपच कमी खातात, परंतु तरीही त्यांना आता सवय लागलेली आहे बऱ्यापैकी आणि त्यांचं दूधसुद्धा तुटलेलं आहे. तर हे एक चांगलं झालेलं आहे, म्हणजे मलासुद्धा खूप रात्री रेस्ट मिळतो. तर या ठिकाणी पहा, ओजस आणि आरव मस्तपैकी खात आहे आणि ओजस आरवच्या प्लेटमध्ये सुद्धा सॉस चोखते. तुम्हाला ते पुढे पाहायलाच मिळणार आहे. कसं लहान मुलांना आधीपासून आपण स चांगल्या सवयी लावल्या तर त्यांना त्या आपोआपच लागतात. ज्याप्रमाणे मातीच्या मडक्याला कुंभार आकार देतो त्याचप्रमाणे मुलांचंसुद्धा असते. मुलांनासुद्धा लहानपणापासून आपण ज्या ज्या चांगल्या सवयी लावतो ते सवय त्यांना लागते. तर हा पहा, ओजस आरवच्या प्लेटमधला सॉस घेऊन चोखत आहे. त्यांना ते सर्व समजते की आपण आपलं थोडं वाचवून ठेवलं तर नंतर कामात पडेल आणि दुसऱ्याच्या ह्याच्यातलं खायचं. तर लहान दोघेही एकमेकांच्या ह्याच्यातलं खात असतात, भांडणं करत असतात आणि खेळतसुद्धा असतात. तर पहा, या ठिकाणी अशा प्रकारे माझी दोन्ही मुलं मस्तपैकी खात आहे. आरव आणि ओजस यांनासुद्धा मी मंदिरात नेलं होतं, कारण आज अष्टमी होती आणि अष्टमीला मी देवीला ओटीचं सामान वगैरे चढवलं होतं. त्यामुळे आम्ही सर्वजण मंदिरात गेलो होतो आणि मंदिरातून आल्यानंतर आणि मी आरव आणि ओजसला जेवायला दिलं होतं. लहान मुलं जसे खात नाही, ते असंच खात असतात, थोडं थोडं बाहेरच त्यांचं पोटसुद्धा लवकर भरून जाते.
तर या ठिकाणी आता माझं सर्व काम वगैरे झालेले आहे आणि आम्ही बसलो होतो निवांतपणे. तर चला मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.